एटीएम सेंटरमध्ये येणाऱ्या सर्व नागरिकांच्या पिन नंबर आणि एटीएम घेऊन अनेकांना लुटणाऱ्या सराईत चोरटा दीपक झा याला KALYANच्या महात्मा फुले पोलिसांनी अटक केली आहे. KALYAN स्टेशन परिसरात त्यानं सोळा नागरिकांना लक्ष्य केलंय. त्यांच्याकडून विविध बँकांचे ब्याण्णव एटीएम कार्ड पोलिसांनी हस्तगत केलेत. मोठ्या प्रमाणात एटीएम सापडलेत. दीपक झा यांच्याकडे हे एटीएम हस्तगत करण्यात आलेत. दीपक झा याने एका साथीदाराच्या मदतीनं किती लोकांना गंडा घातला असेल याचा अंदाज लागू शकतो. काही दिवसांपूर्वी KALYANच्या महात्मा फुले पोलीस ठाण्यात दोन महिलांनी तक्रार केली. त्या दोघींची तक्रार एकच होती. त्या दोघी KALYANमधील एका एटीएम सेंटरमध्ये गेल्या. त्यांनी सेंटरमधून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. त्यांचे पैसे एटीएममधून निघाले नाही. त्यांच्या मदतीनं एक तरुण पुढे आला. त्यानेही प्रयत्न केला. पैसे निघाले नाही. थोड्याच वेळात त्यांच्या खात्यातून मोठी रक्कम काढण्यात आली. तक्रार आल्यानंतर D P C Sachin Gunjal, A C P Kalyanji Ghete, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी तानाजी वाघ यांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. तपास सुरू असताना पोलिसांकडे या प्रकरणी सोळा तक्रारी प्राप्त झाल्या. महात्मा फुले पोलिसांकडे सीसीटीव्ही होता. त्या सीसीटीव्हीत दोन तरुण कैद झाले होते. अखेर त्यापैकी एक दीपक झा याला पोलिसांनी उल्हासनगरमधून अटक केली आहे. त्याचा दुसरा साथीदाराचा शोध सुरू आहे. दीपक झा याच्याकडून विविध कंपन्यांचे ब्याण्णव एटीएम कार्ड पोलिसांनी हस्तगत केलेत. दीपक झा यांच्या गुन्ह्याची पद्धत अशी होती की एटीएम बाहेर उभा राहायचं. स्टेशन परिसरात एटीएम सेंटरमध्ये येतात अनेक जण, त्यांना एटीएम ऑपरेट करता येत नाही, त्यांची माहिती नसते. अशा नागरिक जेव्हा एटीएममध्ये पैसे काढण्यास जातात त्यांना मदतीच्या नावाखाली दीपक झा आणि त्यांचा साथीदार आत यायचे. पिनकोड काय टाकला जात आहे ते पाहून घ्यायचे. नंतर आतमध्ये जायचं, हातचलाखी करून एटीएम बदलून टाकायचं. दुसरा एटीएम कार्ड त्या नागरिकांच्या हाती द्यायचं. डुप्लिकेट एटीएमच्या साह्यानं पैसे काढायचे नाटक करायचे. पैसे निघत नसल्याने नागरिक घरी जायचे. त्यानंतर दीपक झा आणि त्याचा साथीदार ओरिजिनल एटीएमच्या साह्यानं पैसे काढून घ्यायचे. Tejwarta news network, Kalyan.
Mahatma Phule police स्टेशनच्या हद्दीमध्ये ए टी एम सेंटरमध्ये हात चलाखी करून पिनचा अदली बदली करून पिनची माहिती काढून काही फसवणुकीचे जे गुन्हे दाखल झाले होते, आम्ही त्याच्यावर विशेष पथकाचं नेमणूक करून आमचे पी एस आय आहे तानाजी वाघ हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शैलेश साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्यावर काम करत होते, गुन्हा दाखल असल्याने. आणि त्यांना बातमीच्या आधारे एक आरोपी, संशयित आरोपी मिळ चा सुगावा लागला होता आणि त्यांनी त्या संशयावरून एका आरोपीला अटक केली. त्या आरोपीकडून आम्ही जवळपास ब्याण्णव कार्ड जप्त केलेले आहे आणि चोवीस हजाराचा मुद्देमाल पण जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्याकडून सोळा गुन्हे आम्ही उघड केलेले आहे. अजून त्याच्या कार्ड जे जप्त केलेले आहे त्याच्याबद्दल आमचा तपास चालू आहे. त्याच्याकडून अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. एक आरोपीला अटक केलेलं आहे, त्याचं नाव दीपक झा आहे. त्याच्यासोबत या गुन्ह्यामध्ये त्याला साथीदार पण आहे, त्याचाही आम्ही शोध घेत आहोत. लवकरच त्यालाही अटक करण्यात येईल.
याची एम एम ओ बी काय असायची सर? म्हणजे कोणत्या परिसराला टार्गेट करायचे हा?
हा ए टी एम सेंटरमध्ये जाऊन ज्या लोकांना थोडं ए टी एममधून पैसे काढायला अडचण होते अशा लोकांना मदत करण्याच्या बहाण्याने त्यांचं हात चलाखीने ए टी एमचं कार्ड आपल्याजवळ घ्यायचा आणि त्यांची पिन नंबर बघून ते ए टी एममधून तो पैसे काढून घ्यायचा त्यांच्या शिवाय.
सर, याच्यावरती काय पहिलेचे गुन्हे आहेत, काय याचा रेकॉर्ड आहे?
हा रेकॉर्डवरचाच सराईत गुन्हेगार आहे. अशा प्रकारचेच त्याच्यावर पूर्वीचेही गुन्हे दाखल आहे आणि आता सोळा गुन्हेचा तपास चालू आहे. त्याचा सोळा गुन्हे दाखल आहे, त्याच्यावर सोळा गुन्ह्यामध्ये आता तो पाहिजे आरोपी आहे.